करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. या कलियुगामध्ये खरंच आपली मुलं, आपल्या मुली सुरक्षित आहेत का, असा प्रश्न सर्वांचं मन वेधून घेणारा आहे की या कलियुगामध्ये असे अनेक प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात, ज्याप्रमाणे हे विषय वासना बघा, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षपणे चालू असणारा कलियुग का दाखवलेला आहे मार्ग. महाराष्ट्र, भारत ज्याप्रमाणे ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीमध्ये जर असे प्रकार घडत असतील तर बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. कृतयुगामध्ये 100% पुण्याई होती. हळूहळू काळ बदलत गेला. त्रेतायुगामध्ये 75% पुण्य आणि 25% पाप जमा झालं. द्वापारामध्ये 50% पुण्य आणि 50% पाप, आणि कलियुगामध्ये जर पाहायला गेलो तर फक्त 25% पुण्य आणि 75% पाप. कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये अनेक प्रसंग आपल्याला पाहायला मिळत आहेत, वाचायला मिळत आहेत, डोळ्यांनी प्रत्यक्षपणे उघड पाहायला मिळत आहेत. असे प्रसंग का घडत आहेत? खरंच आपल्या मुली, आपली मुलं सुरक्षित आहेत का? ज्याप्रमाणे आई वडील उत्तमाचे संस्कार देत असतात, चांगली शिकवण देत असतात, ज्याप्रमाणे मार्गदर्शन करणारा श्री सद्गुरू आहे, बरोबर की नाही? आपण दररोज देवाच्या चरणी नतमस्तक होतो, देवाला नमस्कार करून बाहेर पडतो.
मग ज्यावेळी ही अशी विषय वासना बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, असे अनेक प्रसंग पाहायला मिळतात की विषय वासना प्रबळ झालेली आहे. विषय वासना ज्याप्रमाणे बघा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता हे 8 विषय वासना असे आहेत की ते मनुष्याला पूर्णपणे घातक आहेत. आता जो प्रकार चालू आहे, झालेला आहे, संपूर्णपणे निंदनीय आहे. दुर्दैवी घटना घडत आहेत. आपली आई, आपले वडील बघा आपल्या मुलांना संस्कार उत्तमाचे देत असतात, शाळेमध्ये पाठवत असतात. शाळेमध्ये सुद्धा गुरुजन वर्ग बघा प्रत्येकांना शिकवत असतात, कारण आपल्याला जे शिकवण प्राप्त झालेली आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. मातृदेवो भव म्हणजे आई, पितृदेवो भव म्हणजे वडील आणि गुरुजन वर्ग म्हणजे बघा प्रत्यक्षपणे आचार्य देवो भव आणि अतिथी म्हणजे पाहुणे. का दाखवलेले आहेत हे 4 स्तंभ? परंतु आज जो प्रकार जो घडत आहे, घडलेला आहे, संपूर्णपणे निंदनीय आहे. बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांना, आपल्या मुलींना शाळेच्या गेटपर्यंत सोडत असते, शाळेमध्ये गुरुजी, सर, टीचर यांची जबाबदारी असते. पुन्हा शाळेतून घरी येत असताना ती पालकांची जबाबदारी असते. बरोबर की नाही? आपण एकमेकांवर अवलंबून राहत असतो. आपल्या मुलांना सुद्धा काय वाईट आहे, काय चांगलं आहे ही सुद्धा जाणीव करून द्यायची असते. ही जबाबदारी ही आपली आहे, आपल्या आईवडिलांची आहे. जर त्यांना काय वाईट आहे, काय चांगलं आहे हे जर माहीत नसेल तर बघा अशा घटना घडत असतात. आणि चांगलं जर घडत असेल ना तर प्रत्यक्षपणे ते प्रसार व्हायला खूप वेळ लागतो. पण वाईट जर घडले ना तर ते बातमी असेल किंवा ते जे वाईट घडलेलं आहे ते सांगायला कोणाला लागत नाही, तिथे लोक आपोआप जमली जातात. बरोबर की नाही? का भाग दिलेला आहे? कारण या कलियुगामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि या जन्मामध्ये आपल्याला उत्तमतेने आयुष्य जगायचं आहे.
ज्याप्रमाणे आपण ज्या शाळेमध्ये शिकलेलो आहोत, बरोबर की नाही? नमस्कार आहे. परंतु असे प्रकार का घडतात? कारण विषय वासना आड येते. संपूर्णपणे जर पाहायला गेलो, संपूर्ण जीवसृष्टी उत्तमाची आहे. 84 लक्ष योनी जे आहेत ते संपूर्णपणे उत्तमाचे आहेत. पण सर्व जे काही होत आहे ते सर्व कर्मामुळे होत आहे. कर्म जर वाईट असतील, जी संगत जी उत्तमाची नसेल ना, जर वाईट विषय वासनेमध्ये जर देह अडकलेला असेल ना, असे कृत्य त्यांच्याकडून नक्कीच होणार आहे. मग यांना वाचवणार कोण? यांना घडवणार कोण आहे? बरोबर आहे की नाही? शाळा हे विद्येचे माहेरघर आहे, विद्या मंदिर आहे. परंतु शाळेमध्ये जर असे प्रकार घडत असतील, लोकांना थांबवणं मुश्किल असतं, बरोबर की नाही? कारण जो प्रकार घडत आहे तो त्या प्रकारे बघा, एखादा प्रसंग जर घडला तर आपलं डोकं चालत नाही आहे. तिथे शांत राहून जे काय आहे ते आपण विचार करून संपूर्णपणे जे प्रकार घडत आहे त्यावर प्रश्न सोडवले गेले पाहिजे. परंतु आपलं तेव्हा डोकं शांत नसतं, बरोबर आहे की नाही? म्हणून समर्थ म्हणाले स्मरण का असावं? आपल्या घरातल्या मुली बघा, आपल्या घरातली मुलं ज्यावेळी आपले आई वडील घराबाहेर जात असतात एखाद्या कामासाठी, एखाद्या बघा 2-3 दिवसासाठी गावाला जात असतात, परंतु आपण आपली मुलं, आपल्या मुली आपण दुसऱ्यांवर सोपवून जात असतो, आपण त्यांच्यावर अवलंबून असतो, बरोबर की नाही? सर्वच का वाईट नसतं, परंतु एक जबाबदारी आपण त्यांच्यावर सोपवतो, आपण त्यांच्यावर अवलंबून असतो. परंतु आपल्या मुलांना ही उत्तमाची शिकवण प्राप्त करून दिली पाहिजे. काय वाईट आहे, काय चांगलं आहे हे सांगणं गरजेचं आहे. ह्या हल्लीच्या कलियुगामध्ये आपण त्यांना काय देत असतो, थोडंसं मूल रडलं की त्यांना मोबाईल दिलंच पाहिजे. मोबाईलसाठी हट्ट करतात. मग मोबाईलमध्ये जर पाहायला गेलो, चांगलंसुद्धा येत असतं आणि वाईटसुद्धा चित्र येतच असतात, ऐकायलासुद्धा वाईट येतच असतात. म्हणून मोबाईल वाईट का नाही, त्यांचा जो हट्ट आहे तो कमी प्रमाणात केला पाहिजे.
भाग कसा दिलेला आहे, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्याप्रमाणे जर आपण ऐकल्या, डोळ्यांनी जे प्रत्यक्षपणे दिसत आहे त्यावर आपण विश्वास करणं गरजेचं आहे. परंतु जर वाईट घडत असेल तर तिथून आपण बाजूला सारलं पाहिजे आणि बाजूला आपण तिथून निघून गेलं पाहिजे. आपली मुलं बघा, आपले मित्र असतील, आपले मित्र जर वाईट संगतीला असतील आणि आपण जर त्यांमध्ये जर गेलो, मिसळलो आणि जर आपल्याला कोणी जर पाहिलं तर लोकं काय म्हणतील, हा पण त्यांच्यातलाच आहे. परंतु जर बघा आपल्याला आपला देह हा धुतल्या तांदळासारखा असला पाहिजे, बरोबर की नाही? हे आपलं कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे बघा मखर असतो बघा, मखरची सजावट कोण करतं तर आपण करतो. येणारा गणपती बाप्पा हा नक्कीच, बरोबर की नाही, ज्यावेळी येतं तेव्हा त्या मखराला शोभा येते. मग तसंच आहे, आपल्या अंतरी कोण आहे तर अंतरीचा अंतरात्मा आहे. मग या मखराला शोभा केव्हा आहे? अंतरीचा अंतरात्मा आहे त्यामुळे या देहाला शोभा आहे. आपल्या अंतरी आहे ना, मग आपण त्याची जाणीव करून घ्यायला पाहिजे. ही एक जबाबदारी आहे. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे ना, या कलियुगामध्ये अनेक प्रसंग, वाईट घटना घडत असतात, न बोलण्यासारखं आहे. परंतु आपण विचार करून आपली मुलं, आपल्या मुलींना उत्तमाचे संस्कार, उत्तमाची शिकवण देणं गरजेचं आहे. कारण संतांची शिकवण ही उत्तमाची आहे, बरोबर की नाही? आपल्या घराच्या आजूबाजूला जो वातावरण आहे तो उत्तमाचा असला पाहिजे. कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातील वातावरण बिघडवतो त्याप्रमाणे वातावरण संपूर्णपणे तो दिवसच आपला खराब होत असतो. म्हणून जबाबदारी घेणं ही खूप गरजेची आहे. जबाबदारी जर आपण घेत असू तर नक्कीच आपण आपलं आयुष्य नक्की ज्या मार्गावर संकट येतात ते संकट आपण बाजूला सारून नक्कीच प्रयत्न करू, कारण प्रयत्नांतील परमेश्वर. म्हणून आपली मुलं, आपल्या मुली सुरक्षित आहेत का असे प्रश्न स्वतःला विचारा, स्वतः पहा आपली मुलं कुठे बिघडतायत, बरोबर आहे की नाही? आपण आपल्या मुलांना चांगले वळण लावत असतो, परंतु ती मुलं वाईट व्यसनाने किंवा वाईट मार्गाने मुली वाईट मार्गाने जात आहेत का, हे आपण पाहिलं गेलं पाहिजे. दुसऱ्यांच्यावर बोट दाखवण्यापेक्षा आपली प्रथमतः मुलं मुली पाहिल्या गेल्या पाहिजेत, बरोबर आहे की नाही? आपण एक बोट त्यांच्याकडे केलं की चार बोटं ही आपल्याकडे येत असतात. म्हणून संपूर्णपणे बघा, डोळ्यांनी पाहायचं असतं, कानाने ऐकायचं असतं, मगच तोंडाने बोलायचं असतं, बरोबर की नाही? या जर संपूर्णपणे जबाबदारीने संपूर्ण कारभार व्यवहार जर करत असू तर नक्कीच आयुष्य उत्तम आहे, जीवन जगण्याचा आनंदसुद्धा उत्तमच आहे. म्हणून प्रत्यक्ष कसं जगायचं या कलियुगामध्ये, आयुष्य ह्याची रत्नपेटी आहे, बरोबर की नाही? जगलं तर उत्तमच आहे आणि नाही जगता आलं तर शेवटी जमा नावे शून्याकारण. आपल्याला जर काही करता नाही आलं तरी चालेल या जन्मामध्ये, परंतु वाईट घडता कामा नये ना. आपल्याला बघा, लहानपणापासून ते आत्तापर्यंत आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्याला हीच शिकवण आहे. शाळेमध्ये पण सुद्धा शिकवलेलं आहे, शहाणाने कोर्ट्याची पायरी चढू नये. का दिलेलं आहे? आपण त्या मार्गाला जायचं? आपण जर चांगले कर्म, आपण आपले चांगले संस्कार, आपली जी शिकवण आहे ती जर उत्तमाची करत गेलो तर आपल्याला तो मार्ग बघा, जो वाईट मार्ग आहे त्या मार्गाला जाता येणार नाही आहे. आई वडिलांनी जे उत्तमाचे मार्ग आपल्याला दाखवलेले आहेत त्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. मार्ग बघा, आपण घरातून बाहेर निघाल्यावर अनेक प्रकारचे रस्ते पाहायला मिळतात, परंतु कोणत्या रस्त्यावर आपल्याला जायचं आहे, कोणत्या रस्त्यातून आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे हे जर माहीत असेल तरच आपण जाऊ शकतो. घरातून बाहेर पडल्यावर जर आपण पाहत बसू की हां या मार्गावर आपण जाऊया, पण तो मार्ग जो आहे तो विषय वासनेमध्ये अडकलेला आहे. एखाद्याला हाव लोभ या मार्गाला जात असतो. काही जण कामामध्ये इतके असतात की संपूर्णपणे बघा दंभ, क्रोध, मत्सरामध्ये, चिंतेमध्ये, ज्या प्रकारची संशय आहे, चिंता आहेत, त्या चिंतेमध्ये संपूर्णपणे काय करत असतात, त्या मार्गावर जात असतात. काही जण म्हणतात की तो बघा वाईट कृत्य घडलं की मग आठवतं, अरे या मार्गाला जायला नको हवं होतं, पण शेवटी घडलं ते घडलंच ना. म्हणून सावधान का सांगितलेलं आहे?
सावध असणं गरजेचं आहे. आपल्याला उत्तमाचे मार्ग आहेत, नक्कीच त्या मार्गावर कितीही जरी प्रसंग येत असतील, कितीही जरी संकट येत असतील ना, तरी त्याच मार्गावर आपल्याला चालायचं आहे, तो म्हणजे भक्ती मार्ग. बरोबर की नाही? म्हणून आई वडिलांचे संस्कार आणि परमेश्वराची, ईश्वराची जी शिकवण आहे त्यावर आपल्याला जगणं आहे आणि त्याच जगण्यातून उत्तमतेने उपासनेला दृढ चालवावे. भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.